भारताचा बुद्धिबळपटू डी गुकेश जगातला अठरावा आणि अठराव्या वर्षी इतिहास रचणारा सर्वात तरुण जगज्जेता ठरला आहे. सिंगापूर इथे जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत डी गुकेश आणि चीनच्या डिंग लिरेन यांच्यात आज झालेली चौदावी आणि अंतिम फेरी गुकेशनं जिंकली. लिरेनकडे नऊ मिनिटं तीन सेकंद उरले असताना लिरेननं खेळात पराभव स्वीकारत डाव थांबवला. गुकेशनं काळ्या मोहऱ्यांसोबत खेळत हा विजय आपल्या नावावर केला. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डी गुकेशचं कौतुक केलंय. त्यानं देशाचा अभिमान वाढवला आहे. त्याच्या विजयानं बुद्धिबळातलं शक्तिस्थान म्हणून भारताच्या अधिकारावर शिक्कामोर्तब झालं आहे, असे गौरवोद्गार काढत त्यांनी प्रत्येक भारतीयाच्या वतीनं भविष्यातील वाटचालीसाठी गुकेशला शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गुकेशला शुभेच्छा दिल्या आहेत. गुकेशच्या अतुलनीय प्रतिभा, कठोर परिश्रम आणि अविचल जिद्दीचं हे फळ आहे. त्यानं या विजयातून बुद्धिबळाच्या इतिहासात त्याचं नाव कोरत लाखो तरुणांना मोठी स्वप्न पाहत उत्कृष्टतेनं ती पूर्ण करण्यासाठी प्रेरित केलं आहे, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले आहेत.